नमस्कार, मी चैत्राली यमगर. आपण मागच्या भागात पाहिलं की रणविजय आणि त्याची बहीण सियाची कहाणी. सियाचं लग्न ठरवायचं चाललं होतं, ज्याला आपली मेन नायिका सिया हिने नकार दिला. आता पाहू पुढे काय होते. जया बाळा, एकदा विचार कर, फक्त एकदा. इकडे मुंबईत दुसऱ्या टोकावर असलेल्या एका आलिशान मेन्शनवर तर वेगळीच घोडदौड चालू होती. एक मुलगा आपल्यापेक्षा 10 वर्षांनी लहान असलेल्या मुलीला समजावत होता. काय विचार करायचा आहे भाई? हे बघ, मी तुला शेवटचं सांगते. मला कितीही रण आवडत असला तरी मी त्याच्या बहिणीचा बळी देणार नाही आमच्या या नात्यात. पण ती मुलगीही हट्टाने बोलते. बळी? यात बळी कुठे देणार आहे आपण तिचा? पण तिचं बोलणं ऐकून तो मात्र चाट पडला. सिरियसली भाई? आता यावर तिने डोळे फिरवले. अरे, जिच्याशी तू लग्न करायचं म्हणत आहेस, जी तुझ्या बहिणीच्या वयापेक्षाही 2 वर्षांनी लहान आहे. बोलताना स्वर उंचावला होता आता तिचा. अगं बच्चा, पण ह्यात तिचंही भलंच होणार आहे ना? आणि ही अट माझी नाही आहे हे तर तुला चांगलेच माहीत आहे. पण तिचा चढलेला स्वर ऐकूनही तो शांत बोलत होता. हे बघ भाई, ही अट कोणाची का असेना, मला माहीत नाही काही, पण मी हे लग्न करणार नाही. तिने मात्र ठामपणे सांगितलं आणि ती आपल्या खोलीत निघून गेली. काय करायचं यार या मुलीचे? त्याने कपाळावर अंगठ्याने रब करत स्वतःशीच म्हटले. तर हे आहेत आपले दुसरे नायक नायिका. नायक अन्वित, जो आपल्या कथेचा मेन हिरो आहे, तर त्याची बहीण जया आहे. आता नक्की काय चाललं आहे कथेत हे सुद्धा कळत नाही ना तुम्हाला? तर मी सांगते. ॲक्च्युली रणविजय आणि जयाचं एकमेकांवर अतोनात प्रेम, अगदी कॉलेज लाईफपासूनच. तो थर्ड इयरला तर तीही आपल्या नायिकेच्या भावाच्या क्लासरूममध्ये होती. तर आपली मेन नायिका सिया फर्स्ट इयरला. नवीन ॲडमिशन त्यावेळी सिया जरा घाबरली होती. दोघंही एकाच हॉस्टेलमध्ये आणि एकाच रूममध्ये. दोघींची 2च दिवसात घट्ट अशी मैत्री झाली. जणू त्यांचं नाते साता जन्माचे असावेत. रणविजयनेही आपल्या बहिणीच्या सुरक्षतेसाठी त्याच कॉलेजला ॲडमिशन घेतली होती. आता तिघेही एकाच कॉलेजमध्ये शिकत असल्याने बहिणीची मैत्रीण अशीच रणविजयची जयाशी ओळख झाली आणि हळूहळू मैत्रीचं तेच नातं प्रेमात कधी झालं दोघांना कळलेच नाही. अगदी साधी सरळ त्यांची प्रेमकहाणी.
पण ग्रहण लागले एकाच गोष्टीमुळे. आपली बहीण सिया हिचं लग्न अन्वितशी व्हावं अशी इच्छा रणविजयने बोलून दाखवली, जे अन्वितला मान्य नव्हतेच आधी, कारण तो वयाने बराच म्हणजे जवळजवळ 12 वर्षांनी मोठा होता. पण रणविजयने अट घातली की त्याने आपल्या बहिणीशी लग्न केले तरच आणि तरच तो जयाशी लग्न करेल, आणि जी 3 महिने प्रेग्नंट होती. सो काय वाटते, होईल हे? तिकडे सियाचा नकार आणि इकडे जयाचा, दोन्ही भाऊ होतील का आपल्या बहिणींना मनविण्यात सक्सेस? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा माझी कथा साटलोट. कथा आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.